आता एक महत्त्वाची बातमी समोर येते, सविस्तर पाहूयात. Nashik च्या इगतपुरीमधील रेनफॉरेस्ट रिसॉर्टवर मुंबईच्या CBI पथकाचा छापा पाहायला मिळतोय. रिसॉर्टमध्ये भाड्याच्या जागेमध्ये सुरू असलेले बेकायदेशीर कॉल सेंटर हे आता CBIनं उद्ध्वस्त केलेलं आहे. हे रॅकेट होतं आणि त्याच ठिकाणी हा छापा टाकण्यात आला. CBIनं हे रॅकेट उद्ध्वस्त केलेलं आहे आणि 5 आरोपींना यामध्ये अटक सुद्धा केलेली आहे. एकूण 44 लॅपटॉप, 71 मोबाईल फोन हे हस्तगत करण्यात आलेले आहेत. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रांजल,
ऋतुजा, 8 तारखेची म्हणजे 2 दिवसापूर्वीची खरं तर ही कारवाई आहे आणि आज याबाबत CBIने स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपण बघितलं तर खूप मोठी कारवाई म्हणावी लागणार आहे, कारण इगतपुरी हा निसर्गरम्य असा भाग आहे, सर्व परिसर आहेत आणि तिथे शेकडोहून अधिक खरं तर रिसॉर्ट्स आहेत, विलाज आहेत आणि यातीलच जो रेनफॉरेस्ट रिसॉर्ट आहे त्या रेनफॉरेस्ट रिसॉर्टच्या एका भाड्याच्या जागेमध्ये हे कॉल सेंटर जे आहे ते सुरू होतं, एक रॅकेटच हे सुरू होतं आणि त्याचा पर्दाफाश खरं तर CBIने केलेला आहे. यामध्ये 5 आरोपींना अटकही करण्यात आलेली आहेत आणि त्या 5 आरोपींकडून 44 लॅपटॉप, 71 मोबाईल फोन, सोने, लक्झरी कार आणि इतर जे मुद्देमाल आहे तो हस्तगत हे करण्यात आलेला आहे. दरम्यान CBIला खरं तर एक माहिती मिळाली होती आणि त्यानुसार असा आरोप करता या गुन्हेगारांवरती आहेत की एकमेकांशी गुन्हेगारी कट यांनी रचलेला होता. Amazon support services call centre असल्याचं भासून अमेरिका यासोबतच कॅनडाच्या नागरिकांना कॉल हे केले जात होते आणि त्यांची क्रिप्टो करन्सी यासोबतच गिफ्ट व्हाउचर ते फसवणूक ही केली जात होती. दरम्यान या रिसोर्टमध्ये करता हा सर्व कारभार जो आहे तो सुरू होता. हे कॉल सेंटर चालवण्यासाठी डायलर, व्हेरीफायर यासोबतच क्लोजर अशा सुमारे 60 ऑपरेटरची देखील नियुक्ती ही करण्यात आलेली होती. दरम्यान इथे CBIने छापा टाकला आणि हे कॉल सेंटर जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. दरम्यान हे एक मोठं रॅकेट आहे असं देखील बोललं जातंय. दरम्यान अंदाजे 5000 क्रिप्टो करन्सी यासोबतच 2000 कॅनेडियन डॉलरच्या गिफ्ट व्हाउचर देखील इथे आढळून आलेले आहेत. दरम्यान 62 कर्मचारी इथे लाईव्ह ऑपरेट करत होते असं देखील समोर आलेलं आहे. आता CBIने ही कारवाई तर केली आहे, गुन्हे दाखल केले आहेत, 5 आरोपींना अटक ही केलेली आहेत आणि पुढे त्यांचा तपास जो आहे तो.
अगदी, आणि यासह इतर कोणाचा यामध्ये सहभाग आहे का हे सुद्धा तपासलं जाईल. मोठी कारवाई म्हणावी लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.